धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त हातकणंगले तालुक्यातील सावर्डे इथं विविध उपक्रम पार पडले. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान प्रेरित संयुक्त संभाजीनगरच्या वतीनं शिवकालीन व्यक्तिरेखांच्या प्रतिकृती साकारल्या होत्या. तसंच गावातून सवाद्य पालखी सोहळाही काढण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील सावर्डे इथं छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे अडुसष्टावी जयंती विविध उपक्रमांनी पार पडली. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात छत्रपती संभाजी महाराज, महाराणी सईबाई, राजमाता जिजाबाई यांच्या सजीव प्रतिकृती बनवल्या होत्या. कार्यकर्त्यांनी आतषबाजी करत शंभूराजेंना अभिवादन केलं. पारंपरिक ढोल ताशे पथकाकडून मानवंदना देऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. पालखी सोहळा गावातील प्रमुख मार्गावरून नेण्यात आला. पारंपरिक पद्धतीनं निघालेला पालखी सोहळा आणि शिवकालीन वेशभूषेमुळे गावामध्ये शिवमय वातावरण झालं होतं.